आहे ना? म्हणून सिद्धी सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे आणि लाभा लाभ न धरावे मना माझे. तसं सिद्धीला गेलं निर्विकार, ठीक आहे प्रभू तुझी कृपा. नाही सिद्धीला गेलं, ठीक आहे प्रभू तुझी कृपा. सिद्ध सिद्ध हो काही झालं तरी त्याच्यासाठी त्यामध्ये कुठल्याही तऱ्हेनं आपल्या मनात बुद्धीत काही फरक नाही, शांतपणे स्वीकारलेलं आहे. त्याच्यानंतर आता बुद्धीचे तीन प्रकार सांगितले. सात्विक बुद्धी बघा, प्रवृत्तींच निवृत्तींच कार्याकार्ये भयाभये बंधम मोक्षंच या वेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विक. बुद्धी कशी पाहिजे? सात्विक बुद्धी म्हणजे प्रवृत्तींच निवृत्तींच, कशात प्रवृत्ती असावी, कशापासून निवृत्ती असावी ताबडतोब कळलं पाहिजे. त्याच्यासाठी आत्मानात्म विवेक जागृत पाहिजे. काही प्रमाणात वैराग्य आलेलं असलं पाहिजे. नुसता विवेक बसल्या बसल्या सोफ्यावर बसून विवेक करतायत नाही, विवेक वैराग्य जोडीनच गेलं पाहिजे. आणि वैराग्याचा अर्थ नुसते कपडे बदलणं नव्हे, आतून कळलं पाहिजे की जे जे सगळं दिसतंय ते क्षणभंगूर आहे. या असत मधून सत काय आहे ते आपल्याला शोधायचं आणि सतचा मार्ग धरायचा, हे लक्ष गेलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी जे म्हटलंय प्रवृत्ती, समोर एखादं कुठलंही काम असो, व्यक्ती असो, काही विचार असो, आल्याबरोबर मनाने निर्णय घेतला पाहिजे हे आपल्याला करायचं, हे आपल्याला करायचं नाही. याच्यावर विचार आपण करणार आहोत, ह्याच्यावर करणार नाही आहोत. खाद्यपदार्थ समोर आला तरी हा आपल्याला खायचा आहे का हा आपल्याला खायचा नाही, आपल्याला साधना करायची आहे. हा, कोणाला तरी विचारलं, म्हणतं काय हो तब्येत बरी नाही, असं असं झालं, म्हटलं काय खाल्लं? जरी लोकांनी दिलं तरी तुम्ही ध्यानाची साधना जर करत असाल तर वेडवाकडं खाल्लं, वेडवाकडं हे चालणार नाही, देह तुम्हाला ते स्वीकारणारच नाही मुळे. अहो त्यांनी आग्रह केला, त्यांनी आग्रह केला तरी पोट तुमचं आहे ना, देह तुमचा आहे ना. त्यामुळे साधकाच्या पक्षी रामनाम घ्यावे, त्याने पथ्य सांभाळावे. जर आपल्याला साधना करायची असेल तर हे सगळं सांभाळायलाच पाहिजे की नाही हे नाही करायचं. मग प्रवृत्तींच निवृत्तींच, कार्याकार्य, काय कार्य आहे काय अकार्य आहे, काय करायचं आहे काय करायचं नाही, भयाभय, कशाचं भय? अधार्मिक अनैतिक गोष्टीचं भय असावं की नाही आपल्याला या मार्गाने जायचं नाही. आणि अभयम या स्थितीत पाहिजे, तो गुण सांगितलेला आहे. भय कुणाचं आहे? परमात्मा सगळ्या ठिकाणी भरून आहे, भय कशाचं? तयासे नाही राजभय, त्यांनी सांगितलं ना, समर्थांनी दासबोधात म्हटलेलं आहे श्वापद भय, काही नाही, कशाचं भय नसतं त्याला.
असा हा अभयम. एकटाच जर मी आहे परमात्मा रूपाने भले तर भय कोणाचा आहे, पण त्या बोधावर पोचल्यावर, पण तिथं जायचंय लक्षात पाहिजे. म्हणून भया भये बंधम मोक्षंच यो वेत्ती. बंध कशामुळे आहे आणि मोक्ष म्हणजे काय? बंध कशामुळे बंधावा त्या जीवाला? प्राणी संकल्पे बांधला, संकल्पाने बांधलोय आपण. काय संकल्प? मी देह. अरे तू आत्मा आहेस, अमृतस्य पुत्रा, अरे परमात्म्याचा अंश आहेस तू, जागा हो, उत्तिष्ठत जाग्रत, जागा हो, कसला बद्ध आहेस? प्राणी संकल्पे बांधला तो विवेके मुक्त केला साधुजनी. विवेक कर, तू बद्ध नाही आहेस. म्हण सोहम अहम ब्रह्मास्मी, पण म्हण म्हणजे त्या अनुभव घ्यायला पाहिजे, नुसतंच म्हणून चालत नाही. परोक्ष ज्ञानाने कळतं, पण तो अनुभवात आलं पाहिजे की मीच तो आहे, मला भीती कसली. वेडेवाकडे मार्ग केले की भीती असती, कोणाचे पैसे खाल्ले, चोरी केली आणि काय वेड्यावाकड्या गोष्टी केली की भी. स्वच्छ जीवन आहे, भीती कसली कोणाची? पहा, बंधम मोक्षमच्या या व्यक्ती, ज्या बुद्धीला हे कळतं ती बुद्धी सात्विक आहे. बुद्धी जागृत आहे, झोपलेली नाही ती. आणि पुढची जी राजस तामस ते काय बघायला नको. तामस बुद्धी म्हणजे अधर्माला धर्म समजते, नको त्या गोष्टी करते. तामसाचं वर्णन वाचायला लागलं ना की ज्ञानेश्वराने त्याच्यावर विस्तृत वर्णन केलेलं आहे, कारण ते आपल्याला जमणार आहे म्हणून. आणि वाचायला लागलं की असं वाटतं जे करू नये ते आपण करतो, जे बोलू नये ते बोलो, जिथं जाऊ नये तिथं जातो. हे सगळं तमोगुणाचं आणि रजोगुणाचं लक्षण आहे. आपल्याला सत्वगुणाचं लक्षण अभ्यासायचं आहे, कारण आपल्याला ते व्हायचं आहे. गुणातीत वगैरे नुसतं बोलून उपयोग नाही, पहिल्यांदा सत्वगुण मिळवला पाहिजे आणि मग गुणातीत व्हायला पाहिजे. एखादा जर म्हणला हे एकदमच गुणातीत झालं तर काय हरकत आहे, आधी तू. एखादा म्हणतो ना मी डॉक्टर झालो होतो, हो पण आधी श्री गणेशा काढ पहिल्यांदा आणि मग डॉक्टर व्हायच्या गोष्टी बोल, तोपर्यंत नको. तसं हे समजलं पाहिजे काय करायला पाहिजे. आता धृती, सात्विक धृती सांगितलेली आहे. सात्विक धृती कशी आहे? धृत्या यया धारयते मन प्राणेंद्रिय क्रिया योगिनी. योगाची त्याच्यामध्ये प्रक्रिया सांगितली. योगाने मन, इंद्रिय, प्राण कसे आपण आवरायचे आहे, ते आवरण्यासाठी धैर्य लागतं. धैर्य जर नसेल योगाची साधना होणार नाही. कारण मन बाहेर पडते, सारखं इंद्रिय बाहेर पडतायत, बघतायत, ऐकतायत, खातायत. त्या सगळ्या इंद्रियांना पाठमोरे वळवायचं आहे.
पहिल्यांदा आत श्वासावर ठेवायचं आहे आणि मग मय्येव मन आदत्सव मयी बुद्धिं निवेशय. परमात्म्याने, परमेश्वराने, भगवंतांनी पुन्हा पुन्हा सांगितलं, माझ्या ठिकाणी मन आणि बुद्धी ठेव. ती होते कुठं? आपली जाते प्रकृतीकडे. समोर व्यक्ती आली की त्याच्या प्रकृतीकडे आपलं लक्ष जात. एखादी भगिनी आली, वा काय छान साडी आहे, साडीकडे लक्ष गेलं. काय दागिने घातले, लक्ष गेलं. कुठे गेलो, फर्निचर पाहिलं, लक्ष गेलं फर्निचरकडे. अरे पण ज्याच्या अधिष्ठानावर ते आहे त्या अधिष्ठानाकडे लक्ष आहे का? मय्येव मन आदस्तम याचा अर्थ केवळ देव्हारात बसून देवाची पूजा केली अर्धा तास पाऊण तास की तेवीस तास आपला त्याचा संबंध नाही असं नाही. प्रत्येकात तो आहे. मुंगी माशीपासून त्या चैतन्याचं भान आहे का आपल्याला? ही साधना आहे. साधना म्हणजे केवळ माळा ओढल्या आणि आमचा इतका जप झाला, संपलं, आता ती माळ तिथं उद्या पुन्हा बघायची, असं नाही आहे. त्याच्यात अखंड अखंड अनुसंधान पाहिजे की अरे सगळ्या ठिकाणी तर तो भरून आहे ना. तो का अमुक वाजून अमुक मिनिटांनी भगवंताची भेट असं काय आहे, अपॉइंटमेंट घेऊन? हे भान ठेवायला पाहिजे. आणि हे करण्यासाठी धृती, धैर्य लागतं. सगळ्या वस्तूंना आवरायचंय, अंतर्मुख करायचंय आणि त्या आत्म्याचा शोध घ्यायचा आहे. तो कसा घ्यायचा ते सद्गुरूंच्याकडनं समजून घ्यायला पाहिजे. ते समोर बसून सांगतील आपल्याला की साधना कशी करायला पाहिजे आणि कसं त्या ठिकाणी मन ठेवायला पाहिजे. म्हणून ही धृती देखील सात्विक राजस सगळी सांगितली. आता सुखाचे तीन प्रकार सांगितले. आपल्या सुखाच्या कल्पना वेगळ्या. अमुक एक कपडा नेसला सुख, नवीन ब्लॉकमध्ये राहायला गेले सुख, नवीन फर्निचर केलं सुख. इथं सुख म्हणत नाही, ह्या सुखाला ते काय म्हणतात एका ठिकाणी केलंय, किंबहुना सोये जीव आत्मयाची आहे तव जे होये तया नाव सुख, असं ज्ञानेश्वर महाराजांची व्याख्या आहे. किंबहुना सोय, जीव जेव्हा आत्मरूप होतो तेव्हाच त्या जीवाला खरं सुख मिळतं. ते खाण्याने मिळत नाही, कपड्यांनी मिळत नाही, दागिने गाड्याने मिळत नाही. त्या बाकी सगळ्या गोष्टी व्यवहारासाठी तुम्ही वापरा, परंतु त्यांनी सुख मिळत नाही. तो जीव आत्मरूपच व्हायला पाहिजे, मग ते सुख. ते होण्यासाठी म्हणून ह्यांनी तिथं जे सांगितलेलं आहे ते सुखाची व्याख्या केली आहे. यत तद अग्रे विषमिव परिणामे अमृतोपमम. सुरुवातीला विषासारखं, पण कष्ट आहेत साधना करताना. जीव आत्मरूप व्हायला असा सुखासुखी जात नाही. जीवाला ओढ आहे बाहेरच्या संसाराची, त्याला तिथून परतवून आत्म्याच्या दिशेनं न्यायला कष्ट थोडे नाही लागत. पण ते जे कष्ट केले जातात ते विषमिव, पण परिणाम आहे अमृतोपमम. पण त्या सगळ्याचा परिणाम काय होतो असं जे विचाराल तर आत्मप्राप्ती, आत्मधन, आत्मसाक्षात्कार, परमात्मा मी एक हा बोध होतो. पण पहिल्यांदा आग्रे विषमिव आणि त्याच्या उलट राजसाचं जे आहे ते पहिल्यांदा अमृतोपमा, हा भजी खावीशी वाटतायत, थालीपीठ खावंसं वाटतंय, परिणाम आहे विषमीव, आजारी पडतायत. हे लक्षात यायला ती बुद्धी जी सांगितली ना, सावध पाहिजे, काय घ्यायचंय काय घ्यायचं नाही. जरा देखील आपण इकडं तिकडं झालो की संपलं. आणि त्यांनी पुढे म्हटलंय चाळीसाव्या श्लोकामध्ये, न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु या पुनः सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात् त्रिभिर्गुणैः. एकही वस्तू व्यक्ती अशी नाही की ज्याच्यामध्ये त्रिगुण नाही. पूर्ण सत्वगुणाची व्यक्ती असू शकत नाही. रजोगुण तमोगुण तिच्यात आवश्यक आहे, पण त्याचं प्रमाण काय आहे ते बघायला पाहिजे. प्रमाणाबाहेर नाही जाता कामा. सोन्याचा दागिना करायचा तर त्यात हिणकस थोडं घालावं लागतं, पण सगळंच हिणकस घातलं की सोनं आहे का नाही कुणास ठाऊक, अशी आपली परिस्थिती आहे. सामान्य माणसाकडे बघितल्यानंतर सत्वगुण आहे का नाही कुणास ठाऊक, शोधूनच पाहायला पाहिजे, अशी स्थिती होती. तर हे असं असणार आहे प्रत्येकामध्ये. त्याच्यानंतर पुढचे जे चार श्लोक आहेत त्याच्यात त्यांनी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांची लक्षणं काय आणि ते गुणकर्म विभाग अशा ज्याच्या त्याच्या गुणाप्रमाणे तो ते काम करतो हे सांगितलेलं आहे. पंचेचाळीसावा श्लोक महत्वाचा आहे. स्वे स्वे कर्मण्यभिरितः संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु. कसा पाहिजे मनुष्य साधक पाहिजे? स्वे स्वे कर्मणी अभिरतः, स्वे कर्मणी आपल्या कर्मात, आपल्या कर्मात अभिरत, कसं तरी करत नाही, रंगून गेले. जे काम समोर दिलंय, स्वयंपाक करायचा असो मनापासून स्वयंपाक व्हायला पाहिजे, भगवंत जेवायचा आहे, कसा तरी करून कसं चालेल. घर झाडायचं असेल, मंदिर झाडायचं आहे, त्याची सेवा करायची आपल्याला. प्रत्येक कर्म करताना हा बोध पाहिजे की भगवंत आपलं घर म्हणून आहे, भगवंताच्या मंदिरात आपण राहतो आहोत, त्याची सेवा करायची, त्याची पुजारी आहोत आपण. हे कुणाचं आमचं घर, ते तुमचं वगैरे काही जाताना बरोबर नाही येणार का? त्यातला दोन विटा बांधून पाठीमागं पुढं येताना बरोबर आणलं होतं का? साधा विचार करा, कुठलं तुमचं घर? झोपडी बांधली काय, राजवाडा बांधला काय, शेवटी आडवंच न्यायचंय. पण हिची जाणीव पाहिजे की आपण इथं धर्मशाळेत राहिल्यासारखं राहतोय, उत्तम प्रकाराने राहायचंय, मंदिरात राहायचंय. पण माझं म्हणायचं नाही, माझं कुठलं आलं? परमार्थाचा अर्थ हे अंडरस्टँडिंग आहे, करायचं खूप नाही आहे. हे करायचे, ते पारायण करायचे, तितके नामजप करायचं, इतकी पूजा करायची, ह्या तीर्थक्षेत्राला जायचं, त्या क्षेत्र, अरे कुठं जाऊ नको बाबा, आपल्या ठिकाणी बस, तिथंच भगवंत आहे. फक्त तो कसा शोधायचा ते समजून घे आणि त्या दिशेनं जा. मग एक दिवस तुझ्या लक्षात येईल की सापडला, हा ऊ हा ऊ, आनंदाने उड्या मारेल. काय अहो, ज्याला शोधत होतो ना तो सापडला. कुठं बाहेर नाही, मीच तो आहे. ज्याला मी शोधत होतो ना ते माझ्या लक्षात आलं, अरे मीच तर तो आहे.
पण त्याच्यासाठी साधना करायला पाहिजे. त्याच्या पुढच्या श्लोकात त्यांनी सांगितलं स्वकर्म ना काय होते, स्वे स्वे कर्मणी आपले केल्याने संसिद्धिम लभते. आपलं कर्म कर्मफळाची अपेक्षा सोडून करायला लागलो म्हणजे परिणाम काय होतो, संसिद्धिम, वैराग्य प्राप्त होतो. आणि वैराग्य आल्याशिवाय परमार्थाची वाटचाल सुरूच होत नाही. कितीही तुम्ही त्याचा अभ्यास करा, नाही तर पाठांतर करा, काही करा, थोडंफार तरी वैराग्य आल्याशिवाय होणार नाही. म्हणून आपलं आपलं कर्म करण्याने पहिली गोष्ट जर काय मिळत असेल तर संसिद्धी म्हणजे वैराग्य प्राप्त होतं. आणि स्वकर्म निरता, पुन्हा सुद्धा त्यांनी म्हटलं निरता रंगलेला, सिद्धी यथा विंदती, त्याला सिद्धी कशी प्राप्त होते. तिथं सिद्धी याचा अर्थ नैष्कर्म्य सिद्धी, जी शेवटची सिद्धी सांगितलेली आहे. वैराग्याशिवाय विवेकाशिवाय मार्ग नाही आणि नैष्कर्म्य सिद्धीपर्यंत पोचल्याशिवाय पुढे जी शेवटची ब्रह्मभूत आहे प्रसन्न आत्मा ब्रह्मभूत ब्रह्मरूप कसा होतो ते सांगण्यासाठी या सगळ्या पायऱ्या आलेल्याच पाहिजे. म्हणून इथं सांगितलं पहा. त्याच्या पुढच्या ह्याच्यात सुद्धा त्यांनी म्हटलं यत प्रवृत्ती भूतानाम येन सर्वमिदं ततम, ज्यांनी हे सगळं निर्माण केलंय स्वकर्मणा तम अभ्यर्च, ज्याच्यामुळे सगळं विश्व भरून राहिलंय, सर्वमिदं ततम. काय करायचं, तम त्याला स्वकर्मणा अभ्यर्च, आपल्या कर्माने त्याची पूजा करायची. प्रत्येक कर्म हे पूजा व्हायला पाहिजे. आपण पूजेसाठी नाही का अक्षता निवडून घेतो, फुलं स्वच्छ घेतो, पायदळी पडलेली नाही. तसं आपलं प्रत्येक कर्म अत्यंत प्रेमाने पवित्र राहिलेलं पाहिजे. ह्याचा अर्थ असा प्रत्येक कर्मापासून काय पाहिजे आपल्याला, भगवंत पाहिजे. कशासाठी सगळं तुम्ही करतात, भगवंत प्राप्तीसाठी करता. आज तुम्हाला बाकीच्या काही गोष्टी त्या मिळतील नाही तर नाही मिळतील. फळामध्ये दोन फळ आहेत, दृश्य फळ आणि अदृश्य फळ. दृश्य फळ मला मिळेल नाही तर नाही मिळेल, पण अदृश्य फळ जे आहे समाधान, शांती आणि भगवंताच्या दिशेनं वाटचाल ही मला मिळाली पाहिजे. ती मिळते का बघितलं. स्वकर्मणा तम अभ्याच सिद्धिम विंदती मानवहा, हे माणसाला शक्य आहे, बैल घोड्याला शक्य नाही. म्हणून मानव जन्मात येऊन हे केलं पाहिजे. आणि हे जर केलं नसेल तर पुढचा जन्म माणसाचा येईल हेही खात्री नाही. कुणास ठाऊक काय केलं या जन्मात. आलाय जन्म, नरजन्म, त्याचं सार्थक करून घ्यायला पाहिजे, या मार्गाने चाललं पाहिजे. सत्तेचाळीसाव्या श्लोकात म्हटलेलं आहे, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठितात् स्वभाव नियतम कर्म कुर्वन् आपनोति किल्बिषम. श्रेयान काय, स्वधर्म, स्वधर्माच्या मार्गाने जाणं हे योग्य आहे, जरी त्याच्यात दोष असला तरी. आपल्या वाट्याला दिलेलं आहे ना, दोष असणारच, कर्मात दोष असणारच आहे.
कुठलंही कर्म झालं ते तर पुढच्या श्लोकात त्यांनी म्हटलेलं आहे, ह्याच्या पुढचा श्लोक आहे त्यांनी. पण आपल्या कर्मात दोष जरी असला तरी परधर्माचं म्हणजे दुसऱ्याचं काम आपल्या डोक्यावर घेण्यापेक्षा आपल्या कर्मामध्ये जरी दोष असला तरी त्याचंच अनुसरण करायचं, दोष हळूहळू हळू काढायचा प्रयत्न करायचा. स्वभावनियतम कर्म कुर्वन् आपनोती किल्बिषम. पुढच्या अठ्ठेचाळीसाव्या श्लोकापासून हा क्रमयोग आलेला आहे, अठ्ठेचाळीस ते पंचावन्न. मग पुन्हा अठ्ठेचाळीसाव्या श्लोकात कर्मापासून सुरुवात केली. या आठ श्लोकामध्ये अठ्ठेचाळीस पासून पंचावन्न पर्यंत ह्या श्लोकामध्ये सगळ्याच्या सगळं वाटचाल सांगितलेली आहे. संबंधी गीतेत जे सांगितले ते अठराव्या श्लोकात आणि अठराव्या अध्यायात जे सांगितलेलं आहे ते आठ श्लोकात. एवढं सहजम पासून भक्त्यामा विशते तदनंतरम इथपर्यंत वाटचाल जर झाली, त्याच्यावर आपलं पुस्तकही निघालेलं आहे, क्रमयोग आहे, त्याचा संबंध त्याचं दिलं आहे की कशी कशी वाटचाल करायला पाहिजे. एवढं जरी नुसतं सारखं आपण अभ्यासलं, म्हणजे नुसतं पाठ करायचं नाही, अभ्यासलं म्हणजे त्याप्रमाणे करायला लागलं तर आपलं त्या दिशेनं वाटचाल. तर थोडा उल्लेख आपण आज करूया, संपूर्ण होईल असं वाटत नाही, बघू. पहिला श्लोक अठ्ठेचाळीस, सहजम कर्म, सहज आपल्या वाट्याला आले, मुद्दा मांडलेलं नाही. मग ते वैयक्तिक कर्म असो, कौटुंबिक असो, सामाजिक असो, राष्ट्रीय असो, वैश्विक असो, कुठलंही कर्म जे आपण एकदा घेतलेलं आहे ते सहजम कर्म कौन्तेय सदोषम अपि, त्याच्यात दोष जरी असला तरी न त्यजे, टाकायचं नाही. दोष का बरं असणार आहे? असं कारण ज्या देह मन बुद्धीनं आपण कर्म करतो ती शुद्ध नाही आहे, त्याच्यात दोष आहे, रजोगुणाचा तमोगुणाचा दोष आहे. मी आहे, माझं आहे, अनेक संस्कार आहेत पूर्वीपासून आलेले जन्मजन्माचे संस्कार, याही जन्मातले संस्कार आहेत. त्यामुळे पावसाचं पाणी वर जरी शुद्ध असलं तरी ते खाली जसं जसं येतं अशुद्ध होत येतं, जमिनीवर पडल्यावर तर अशुद्धच जातो. तसं ज्या नळ्याने हे कर्म करायचं आहे त्या देह मनबुद्धीच्या नळ्या दूषित असल्यामुळे हे कर्म हे थोडंफार दूषितच राहणार. पण तसंच राहणार असं न म्हणता ते जास्तीत जास्त शुद्ध करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून नामस्मरणपूर्वक, नामस्मरण कशासाठी करायचं? काय एक एक प्रश्न असे किती घेतले तरी आपल्याला इथं संपायचे नाही. नामस्मरण सुद्धा नामासाठी नुसतं आपलं नाम घेतोय असं नाहीये काही, त्या नामाचा परिणाम झाला पाहिजे आपल्याबरोबर. नाही तर काम करत असतानाच याचं मला काय मिळणार, झालं आलं नाम घे, त्याच्याऐवजी काय मिळणार कशाला म्हणतोस? जे करतोयस ना, हातीचिया कर्मी जयाशी विश्रांती, त्या कर्मात विश्रांती वाटली पाहिजे, त्या कर्मात आनंद वाटला पाहिजे. स्वयंपाक करतोय ना, वाईट कशाला वाटायचं, सुंदर स्वयंपाक केलेला आहे, हा सगळेजण आनंदाने खातात, बरं वाटलं पाहिजे, समाधान वाटलं पाहिजे आतमध्ये. स्वयंपाक केला त्याचं मला काय, संपलं. त्याचं मला काय म्हटलं की विष पडलं, पक्वान्नात विष पडलं, ते नाही उपयोग. म्हणे बघा, सहजं कर्म कौन्तेय सदोषम अपि न त्यजेत सर्वारंभाही दोषेण धूमेनाग्निरिवावृता. अग्नी म्हटलं आता हल्लीच्या अग्नीला नाही, पण अग्नी म्हटलं की धूर आला, तसं इथं कर्म म्हटलं की दोष आला. मग दोष आला म्हणून मग काय म्हणलं, कर्मच करायचं नाही, तो तामस त्याग सांगितलेला किंवा राजस त्याग सांगितलाय. अहो कर्मापासून त्रास होणार ना नाही तरी जाऊ दे ना, कर्मच केलं नाही म्हणजे झालं, म्हणजे बंधनच नाही, म्हणजे कर्मच बंधन नको म्हणून कर्मच टाकायचं हे अधिकच अज्ञान आहे. कर्मात गुंतायचं नाही ह्याचा अर्थ कर्म टाकायचं नाही आहे, कर्माचा संन्यास सांगितला नाही आहे, कर्म करायचंच आहे. म्हणून पुन्हा पुन्हा अठराव्या अध्यायापर्यंत कर्मावरती भर भगवंतांनी दिलाय, ज्ञानेश्वर महाराजांनी तर दिलेलाच आहे. एकोणपन्नासाव्या श्लोकात ते म्हणतात, आसक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगत स्पृहा नैष्कर्म्य सिद्धिं परमाम संन्यासेनादि गच्छति. अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास या दोन श्लोकामध्ये सगळी वाटचाल झाली. खरं म्हणजे जे सांगायचं, आता बघा ना, कर्म करायला पाहिजे त्यांनी सांगितलं, आणि कर्माचा परिणाम इथं काय व्हायला पाहिजे, आसक्त बुद्धी. बुद्धी कशी पाहिजे? आसक्त, गुंतलेली नाही, अपेक्षा नाही, सर्व ठिकाणी सर्वत्र, ठराविक ठिकाणी नव्हे, कोणतंही कर्मात. नाही तर आपण म्हणू अमुक ठिकाणी ना अगदी माझं आसक्ती नाही, पण त्याच्यात आहे, म्हणजे काय, मग सर्वत्र कोणतंही कर्म करत असताना त्याच्यामध्ये जरा देखील आसक्ती उपयोगी नाही. जितात्मा, आता आत्मा हा शब्द भगवंतांनी सुद्धा अनेक अंगाने वापरलाय, मनालाही वापरतात, आत्म्यालाही वापरतात. इथं आता जितात्मा याचा अर्थ ज्या ठिकाणी मन संयमित, सगळं आवरायला पाहिजे ना, इंद्रिय आवरायला पाहिजेत, मन आवरायला पाहिजे, बुद्धी आवरायला पाहिजे. आपले चित्त आपल्या ताब्यात आहे का? चित्त असं तरी का म्हटलं तर तकार तू विषयाध्यास आहे. वास्तविक चित्त देखील चैतन्य रूपच आहे, चित्त आहे ते, चित्त नव्हे. म्हणजे चित्त म्हणजे चैतन्य रूप असलेलं, त्याला विषयाचा ध्यास लागला आणि ते चित्त बनलं आणि मनात सुरू झालं. म्हणून यांनी सांगितलं त्या ठिकाणी जिता आत्मा आणि विगत स्पृहा, विगत गेलेली आहे काय स्पृहा, इच्छा. कसली इच्छा आहे? काय नाही. अहो कसल्या कामना आहेत? काही नाही. एक कामना आहे काय? भगवंत भेटावा, भगवंताची कृपा लाभावी, हो ना. मग भगवंताची कामना जर असेल तर तू इकडे निष्काम होशील. भगवंताला मागतोयस का, मग इकडनं सुटशील. त्याच्याविषयी तू आसक्त हो, इकडनं सुटते. आपण आपण इकडं पक्क धरतो आणि थातूर मातूर थोडं देवाचं काहीतरी केल्यासारखं करतो, तोंडाने म्हणत असतो, लक्ष दुसरीकडेच असतो. आपल्याला म्हणून टाकलं, संध्याकाळची त्या शुभं करू ते केव्हा सुरू होतं आणि केव्हा संपतं ते कळतच नाही, त्याकडे लक्षच नसतं त्या म्हणण्याकडे. असं नाही चालणार. म्हणून त्यांनी म्हटलंय तसं विगत स्पृहा कुठं पोच नैष्कर्म्य सिद्धिम परमाम.
तो नैष्कर्म्य सिद्धीला करतो. संन्यासेनाधिगच्छति. म्हणून या दोन श्लोकामध्ये सांगितलं. आणि पन्नासाव्या श्लोकात त्यांनी म्हटलंय, सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौंतेय निष्ठा ज्ञानस्य या परा. तर ही सिद्धी प्राप्त व्हायला पाहिजे शेवटी, आत्मसिद्धी, नैष्कर्म्य सिद्धी. तर हित हाता होऊन तो ब्रह्म कसा होतो ते मी तुला यथाक्रम सांगतो, असं त्यांनी पन्नासाव्या ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौंतेय निष्ठा ज्ञानस्य या परा. तर ही सिद्धी प्राप्त व्हायला पाहिजे शेवटी, आत्मसिद्धी, नैष्कर्म्य सिद्धी. तर हित हाता होऊन तो ब्रह्म कसा होतो ते मी तुला यथाक्रम सांगतो, असं त्यांनी पन्नासाव्या श्लोकात म्हटलेलं आहे. आणि पुढच्या श्लोकामध्ये एकावन्नापासून पंचावन्नापर्यंत ते कसं जायचं, काय टाकायचं वगैरे सांगितलेलं आहे. आज संपायला असं वाटत होतं पण नाही संपवत आहे. आणखीन एका प्रवचनात पुढची प्रवचन घेते. हरि ओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ.